विदेशी महिलेच्या पोटात सापडलं कोकेन. मुंबई विमानतळावरची खळबळजनक घटना. पुण्यात बारामतीच्या तरुणीचा जीबीएसमुळे मृत्यू. पाणीपुरी खाल्ल्यानंतर रुग्णालयात सुरू होते उपचार. धनंजय मुंडेंवर आता तरी कारवाई करा, अंजली दमानिया यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. राहुल गांधी पुन्हा वादाच्या केंद्रस्थानी. शिवजयंतीच्या ट्विटमध्ये श्रद्धांजली वाहिल्यानं सर्व स्तरातून रोष. गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण हटवणार, टास्क फोर्स स्थापन करणार, मुख्यमंत्री फडणवीसांची घोषणा. समुद्रात स्मारकं बांधण्यापेक्षा गडकिल्ल्यांवर निधी खर्च करावा, खासदार उदयनराजेंनी मांडलं मत. ऑपरेशन टायगरच्या धास्तीतून उद्धव ठाकरेंचा मास्टर प्लॅन. दर मंगळवारी सेना भवनात होणार खलबत.